आज आपल्या गावात एक छोटीशी कॉर्नर सभा घेतलेली आहे. आपलं गाव तसं एकोप्याचं होतं. आपलं गाव तसं म्हणजे एक छत्रीखाली होतं. पण हे तानाजीराव जेव्हापासून आले तेव्हा त्यांनी गावाची आपल्या वाट लावली. ते एक तानाजीराव म्हणजे एक व्यापारी. ते कसे इंग्रज लोक व्यापारी म्हणून आले आणि आपल्या देशावर राज्यकर्ते झाले, तसे हे व्यापारी म्हणून आले आणि आपल्या इकडं राज्यकर्ते झाले. पण लक्षात ठेवा, आता वाशीमध्ये प्रशांत बाबा, मी, आम्ही एवढे दोघं मजबूत आहेत, ते त्याला गाडल्याशिवाय राहणार नाही. राहुल भैया एक सज्जन व्यक्तिमत्व आहे, शांत व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या तोंडातून कधी अपशब्द येणार नाही. किती राग आला ते सन्मानाने बोलणार. हो खरंय, मी त्यांच्या विरोधात आमदारकी लढलो, पण आम्ही एकामेकाविरोधात कशी काय बोललो नाही, एकामेकाचा कधी काटा करण्याचा प्रयत्न केला नाही. पण ही तानाजी सावंत आता आपल्या कारखान्याच्या मागे लागलाय. नरसे कारखाना एवढा सोपा नाही. आज नरसे कारखान्याच्या मागे तुम्ही लागलात, आज ठीक आहे भैया. आमचं नरसे देवस्थान एवढं कडक आहे का नाही? आमच्या गावात एकाने त्यांची घाटी चोरली, घंटी घाटी आहे का नाही, त्याचं कुटुंबच बरबाद झालं. एखाद्याने फांदी तोडली, ते लंगडच झालं. आता त्यांनी कारखान्याचं चोरलं ना, संपूर्ण जाते ते. जर कारखान्यात चोरलं ते राहतच नाही, ते बरबाद होऊन जाते. बघा, हे नरसे लय खतरनाक आहे आमचा. अहो, आमच्या गावातले 70-80 मुलं लेकरं बाळं कामाला होती हो. उगाच काय काय पिणं घालायच्या सरकारच्या माध्यमातून त्या साखर कमिशनला काहीतरी लाईट गेली का बाबा? साखर कारखान्याला काहीतरी मागं पिना घालायच्या, कारखान्याला काहीतरी रखडून ठेवायचं. गेले 4-5 वर्ष झालं आमच्या मागे येतो. आम्ही ठीक आहे वाटत होतं नव्हतं, पण आता जेव्हा समोर आलाय ना तेव्हा कळायला की तानाजी सावंत आहे. ते लय पैसेवाला बोलतोय, मी लय पैसेवाला आहे, पण त्याला माहित नाही असे पैसे तर कुणी कुणी कमवतोय.
पैसे तर कोणी कमवतंय. परवा एक मुंबईत एक भिकारी पकडला पोलिसाने. त्या भिकाऱ्याच्या माझ्याकडे खरं आहे, कोणी पत्रकार बांधव असले मी तुम्हाला त्याचा फोटो दाखवतो. आणि त्याच्या त्या घरी, ज्या घरी राहत होता त्या घरी त्याला 8 पोती नाणं मिळाला. 8 पोती, एवढे पोती भरलेली चिल्लर, आणि 108 कोटी रुपयाची संपत्ती त्याच्या नावावर आहे, एका भिकाऱ्याच्या नावावर. आणि एक बिल्डिंग आहे त्याची. अहो भिकारी श्रीमंत आहे, तुम्ही कशाला स्वतःला श्रीमंत म्हणता हो? ते म्हणतात ना, गरिबी आल्यावर माझं लाजू नका आणि श्रीमंत झाल्यावर माजू नका, असा माज करू नका. आमच्या जर कारखान्याच्या मागं लागलात तर तुमचा लक्षात ठेवा, तुम्ही संपून जाल. तुम्ही वाशीचा कारखाना घेतला, भोगावती घेतला, तेरणा घेतला, आमचा घ्यायचा प्रयत्न करू नका. कोर्टाने तुमची वाजवली, चांगली वाजवली, राहिली सुली वाजल आता. आणि उद्या जर सरकार आला आपलं, ह्याच्या मागं असा बुका लावतो की ती धाराशिव सोडून पळून गेला पाहिजे. त्याने जेवढं आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये खेळ केलाय ना फोडाफोडीचा, पैशाच्या जोरावर, त्याचा पैसा किती ते काढतो. मी देवळासमोर उभा आहे, तानाजी सावंत ते सर्व प्रॉपर्टी घेऊन इथे देवळासमोर यावे. मी माझी प्रॉपर्टी घेऊन येतो, त्याच्यापेक्षा 1 कोटीची प्रॉपर्टी माझी नाही जास्त झाली ते त्याच्या टांगा खालून जाईल. मी कधी सांगितलं का मी पैशावाला आहे? अहो गरीबाला मी माझा सांगतो, कुणाला मी माझं समजतो. मुंबईला यावं, मुंबई शहरामध्ये 25 एकर जमीन आहे, एका एकर 1000 कोटीची एक जमीन, 1 एकरला 1000 कोटीला 1 एकर आहे. मी कशाला मुशावर तूप लावून येतो? यायला माझे ते आवाज आवाज
आवाज येईना इतकं गोड शब्द यायला नेमकं लाईट जायला.
आणि ह्याची काढतो बघा, चांगली काढतो. 4 भुरटे चोर घेतले गावातले.
मला जमलं नाही, आपली धनगर समाजाची जमीन पेरून दिली त्यांनी.
हो थांब जरा, माईक घेऊन दे. बरोबर, धन्यवाद. गाडीवाला धन्यवाद. ते गावातले ते तानाजी सावंत 4 भुरटे घेतले. त्या भुरट्याच्या घरावरचा कधी पत्रा निघाला नाही, तसं बंगले बांधले त्यांनी.
अहो, ज्या गावाच्या बाबरी त्या गावाचेच असते. आम्हाला हितात मी हिथं जन्मलो, ह्या मातीचा जन्मलोय, मला माहित आहे कोणाचं कसं काय करायचं. मोठे मोठे जी जिरवलेली इथं काहीच नाही. तो याने आज भैयाच्या मागं, प्रशांत बाबाच्या मागं काय ना काय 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 ना काय काटकं घालायची सुरुवात केली. पण एक लक्षात ठेवा, आम्ही जेव्हा काटकं घालायला सुरुवात होईल ना, तुम्ही या धाराशिव जिल्ह्यात पडून जाता. आम्ही प्रशांत बाबा आणि राहुल भैया एवढे एवढे खंबीर आहेत ना, ह्यांची कधी काटा काढले ते बी करणार नाही. त्यांनी परवा कुठेतरी गोळीबार केला त्याच्या बंगल्यापुढे, त्यांनीच केला बरं का. ते पोलीस मी लय चाबर आहे. उद्या सत्ता येऊन जेव्हा पोलिसाला सांगतो कशी तुमचा चाबरापणा काढतो. गोळीबार त्यांनीच केला, त्याचा तपास आधी केला नाही. सत्ता आल्यावर त्याचा तपास करतो, ज्यांनी गोळीबार घडा त्याला आतमध्ये नाही टाकणार, बोरकर नाव ठेवू नका. बंगल्यापुढे त्याच्या गोळीबार केला आणि त्यांनी सांगितलं विरोधकांनी गोळीबार. हे यायला आम्ही 40-50 वर्ष झाले कधी सुपारीचं खांड खाल्लं नाही कोणी. हे आमचे राहुल भैया कधी ते यायला कधी काय कोणाला बोलले नाही, वाकडं बोलले नाही. कोण गोळीबार करणार हो? गोळीबार केला म्हणे. अरे तुम्ही गोळीबार काय करता राव? आम्ही मुंबईत राहणार आहे. दाऊच्या भावाच्या गांडीत आम्ही खूपच घातलं होतं. तू कोण रे? तू तर झिंगरूट रे. मुंबईत फक्त माझं नाव विचारावं, त्या दाऊच्या गँगला माझं नाव विचारा. माझ्याकडे कोबरा गँग आहे, त्याला माहित नाही. प्रत्येक गाडीवर असा कोबरा आहे, झाडासहित उपटून टाकते. आमच्या नादी लागू नका. मी या गावात आहे, गावाचा मुलगा म्हणून वागतोय. मुंबईत या म्हणजे कळत. ह्याला वाटतंय माझ्याशिवाय दुसरा श्रीमंतच नाही. उगाच आपला रुबाब करायचा हो. आज मी आणि भैया
लाईट आली.
हॅलो हॅलो लाव बाबा लवकर. हॅलो हॅलो हॅलो. मी आणि राहुल भैया गेल्या वेळेस एकमेकाच्या विरुद्ध लढाई लढलो. आमची भाषण त्यांच्या विरुद्ध बोलायचे, ते राहुल भैया माझ्या विरुद्ध बोलायचे. पण आम्ही एवढ्या खाल्ल्या थराला कधी नव्हतो, खाल्ल्या खाल्ल्या थराला नव्हतो.
ह्यांना वाटत असं की आम्ही आता हे विरोधक एकत्र कसे झाले. हो, तुमच्यासाठी एकत्र झालो, तुमच्यासारखे गद्दार आहेत ना त्याच्यात आम्ही एकत्र झालो. तुम्हाला हाकलून काढायचं महाराष्ट्रातून. ह्या गद्दार माणसाला माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी आमदार केलं, मंत्री केलं, पालकमंत्री केलं, तरी त्याच्यावर पुन्हा अशी फडी काढून उभा. एवढा मोठा गद्दार माणूस कुठे मी आयुष्यात बघितला नाही. बोलतो कसा? त्या परांड्याच्या सभेमध्ये एकदा काय बोलला, मी महाराष्ट्राला भिकारी करेन, पण मी भिकारी होणार, तू लवकरच भिकारी होणार, लक्षात ठेव, लिहून ठेव डायरीवर, ह्या 5-10 वर्षात तू भिकारी होणार आहे. माज असतो ना माज, लक्ष्मी येते लक्ष्मी जाते, कधी माज करू नका. आज वाशीच्या सभेत एकदा बोलला होता एका तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, म्हणजे साहेब तानाजीराव साहेब तुम्ही येतच नाही ना आमच्याकडे, म्हणजे तुमचा काय मुका घ्यायला येऊ काय? म्हणजे काय माणूस आहे का जनावर आहे हो? ह्याला कुणी डॉक्टरेट दिली हो? हे ही डॉक्टर आहे का नाही? पाचवी सात पाचवी नापास असेल मासं मारण्याची.
तात्या तात्या,
मला तर वाटतं खेकडे पकडायची डॉक्टरी का, खेकडे पकडायची डॉक्टर येत असं,
ओ तात्या, स्थानिकला तो सदस्य म्हणून आला नाही आता.
खेकडे पकडायची डॉक्टर असते. जे माणूस एका कॅबिनेट मंत्री आहे, तुम्हाला एक डॉक्टर आहे, तुम्ही स्वतःला डॉक्टरेट म्हणता, एका संस्थेचे चेअरमन आहात, शिक्षण संस्था, शिक्षण संस्थेचे तुम्ही चेअरमन आहात, तुम्ही पालकमंत्री आहात, कॅबिनेट मंत्री आहात, तुमच्या तोंडातून कसं आलं पाहिजे? शब्द तुम्हाला शोभतं का हो? मी तुमचा मुका घ्यायला येऊ का, महाराष्ट्राला भिकारी करणार, ए तू बोलू नको रे बाहेर हो, अरे तुम्हाला शोभतं का हो? मायबाप आपले हे मतदारवाले येतात कुठेतरी छोटं मोठं काम देऊ, तुम्ही नका काम करू, पण त्याच्या पाठीवर हात टाका, त्याला बोला प्रेमाने या, बाबा तुझं काय काम आहे, जेवढं माझ्याकडून तेवढं शक्य होतं तेवढं करतो, नाही होतं नाही होणार. ती कशाला विचार तुमचं का सोन्याचे कंगन मागा लागलाय हातातून? अशी ही खोटाड माणसं आपल्या जिल्ह्यात आले, आपल्या जिल्ह्याची सर्व फाळणी करून टाकली. कधी बाबाच्या मागं लागायचे, कधी राहुल भैयाच्या मागं लागायचे, कधी माझ्या मागं लागायचे, कधी ओमराजेच्या मागं लागायचे, कधी कैलास पाटलाच्या मागं लागायचे. ही गद्दार आहेत. मी गद्दार नाही आहे. परवा ठीक आहे, ज्यावेळेस आमदारकीचं देणं झालं, मी आणि राहुल भैया रेसमध्ये होतो. त्याच्यानंतर रणजित पाटील आला, कारण त्याचे वडील वारले, सहानुभूतीची एक त्याला लाट होती, त्याला वाटलं. ज्यावेळेस उद्धवजी म्हणले, शंकरराव आपल्याला पवार साहेबांनी, शरद पवार साहेबांनी सांगितलंय की भोम परांड्याचं मतदान आमदारकी आपल्याला राष्ट्रवादीला द्यायचे. मी म्हणलं साहेब आपण 81,000ची लीड तिथे घेतली, आपल्याला भेटलं तर बरं होईल. नाही म्हणजे शंकरराव तुम्ही ह्यावेळेस माझा ऐका. म्हणलं ठीक आहे, म्हणलं तुमचा आदेश.
तुमचा आदेश पाळणारे आम्ही अवलाद येतो, तुम्हाला गद्दारी करणारे अवलाद नाहीत आम्ही. मातोश्रीचे आदेश पाळणारे अवलाद आहेत आम्ही. एवढ्या वर्ष पण मी मातोश्रीची कधी गद्दारी केली नाही. सत्ता येते जाते, पण सत्तेत आल्यानंतर माज नाही राहिला पाहिजे. बांधवांनो, आज आपल्या गावात कांदा उत्पादक आहे. ज्यावेळेस आपल्याकडे कांदा येतो त्यावेळेस कांद्याचे भाव पडलेले असते. जेव्हा कांदा नव्हतो कांद्याचे भाव चढलेले असते. आपल्याकडे गेल्या वर्षी कांदा भरपूर झाला, यांनी एक्सपोर्ट बंद करून महाराष्ट्राचं एक्सपोर्ट करायचं नाही, परदेशात कांदा पाठवायचा नाही महाराष्ट्राचा. पण गुजरातला परमिशन दिली, गुजरातला कांदा एक्सपोर्ट करायला परमिशन दिली. हे कुठला न्याय हो? आपलं बाळ लोकांचं कार्ट. मग गुजरातचा कांदा एक्सपोर्ट झाला, महाराष्ट्राचा कांदा एक्सपोर्ट झाला नाही. त्याच्यामुळे आपण आपल्या इथे कांदा उत्पादकाला 15-20 रुपयाने कांदा विकायला लागला आणि गुजरातचा कांदा 45-50 रुपयाने विकला गेला. अशी ही आपले महाराष्ट्राचे सर्व उद्योगधंदे, अहो ही सगळे सर्व बेकार भिकार लोक आहेत. हे आपले सर्व उद्योगधंदे आपले पळवून नेले. हा फॉक्सकॉन 1 लाख लोकांचे तरुणाचे माझे 1 लाख तरुणाला नोकरी मिळाल्या त्या. ड्रग्स एक मोठी ट्रस्ट मोठं होतं, हे मोठा कॅम्प होता तो पळून नेला. टाटा एअरबस ते बी पळून नेले. हजार लाखो लोकांचा तरुणाचा संसार त्यांनी उद्ध्वस्त केला. ह्या सर्व कंपन्या आपल्या महाराष्ट्रात येणार होत्या, पण त्या सर्व कंपन्या त्यांनी गुजरातला नेल्या आणि ही त्याच्यावर सहाय्य करते. तानाजीराव तर पुढे असतो, एकदम पुढे सहाय्य करायला. कॅबिनेटमध्ये ठराव करतात ना, आपली कंपनी तिकडे झाले का हरकत नाही म्हणून. पत्र आहे माझ्याकडे, पत्र आहे, कोणी पत्रकार असले मी दाखवतो. ह्या एकनाथ शिंदेने ठराव करून कसं पत्र दिले मला गुजरातमध्ये जा म्हणून. बांधवांनो, आज आपली मुलाबालाची आज काय महागाई काय, 300-400 रुपयाचा गॅस 1100 रुपयाला गॅस झाला. कसं त्या माय भगिनी जगावं? 80 रुपयाची डाळ 160 रुपयाला डाळ झाली, कशी डाळ खावी हो? अहो ते गोडं तेल 300-400 रुपयाचं गोडं तेल होतं ते 800-900ला गेले. कसं करायचं? म्हणजे आम्ही लाडकी बहीण केली. काय लाडक्या बहिणीला दिली हो? इकडे गळा कापायचा आणि इकडे लाडक्या बहिणीला 1500 रुपये द्यायचे. मेहरबानी करता का हो? तुम्ही 50-50 कोटी रुपये एका एका आमदाराला दिले, 1500 रुपये आमच्या बहिणीला म्हणजे मेहरबानी करायला का हो? इकडे लुटायचं आणि इकडे तुम्ही खायचं. लाईट बिल मध्ये 50% वाढवून टाकले. लाईट बिल वाढलेलं आहे. बांधवांनो, तुम्हाला सांगतो, येत्या काही दिवसामध्ये जर हे सरकार आलं ना, सर्व महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ होईल, आर्थिक परिस्थिती बेकार होईल. महाराष्ट्र आर्थिक परिस्थितीमध्ये देशात 1 नंबरचा होता, 1 नंबरचा. आता देशामध्ये 11वा नंबर आला, 11वा, कारण आपली आर्थिक परिस्थिती ढासळलेली आहे. महाराष्ट्रावर 3 लाख कोटी कर्ज होतं ज्यावेळेस उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते. आता 8 लाख कोटी रुपये कर्ज झाले महाराष्ट्रावर. बिचारे हे कर्ज काढते तर दिवाळी करते. मुंबई महानगरपालिकेचे 1 लाख कोटी रुपये FD होती, त्यातून 30,000 कोटी ह्या लोकांनी FD मोडली आणि मुंबईच्या भिंती रंगवल्या. मेरा भारत महान, मेरा काय मोदी महान, काय काय लिहिले ते झालं. आणि त्या एका पावसात धुवून बी गेली. झालं, 30,000 कोटीची वाट लावून टाकली. अहो 30,000 कोटी आमच्या गोरगरिबाला शेतकऱ्याला वाटा ना. उद्धव साहेबांनी 2 लाखाचं एक सरसकट कर्ज माफ केलं. आणि उद्या जर सरकार आपलं आलं, महाआघाडीचं सरकार आलं, तर 3 लाखाची सरसकट कर्ज माफ होणार आहे. ही आघाडी सरकारचा वचननामा आहे. आणि जे युवक बेकार आहे, शिकलेले आहेत, त्यांना नोकरी नाही, बेकार भत्ता म्हणून त्याला 4,000 रुपये बेकार भत्ता म्हणून मिळणार आहे. बांधवांनो, उद्धव साहेब जे बोलतात ते करतात. त्यांना शब्द हा प्रमाण असतो, ह्यांच्यासारखे नाही महांडुळासारखं गांडुळासारखं एकाच्या बोलायचं आणि एकाने हे करायचं. उद्धव साहेब बोलतात ते करणार आणि करून दाखवणार. बांधवांनो, आता येत्या काही दिवसामध्ये निवडणूक आहे. निवडणुकीमध्ये मला वाटतंय भैया, मला मी रात्री बघत बघत ते CNN channel आहे फॉरेनचं, त्या CNN channel वगैरे आघाडी सरकार 180 पर्यंत जाते बघा, 180 ते 190. त्यांचा काटाच निघतोय. आणि जरांगे पाटलाचा इथून साष्टांग दंडवत घालतो आणि काटा काढा म्हणा त्यांचा, राहिला सुद्धा काटा काढा, काय ठेवू नका त्याच्या आयला व्हायचं. हे पीस नको महाराष्ट्रात. अहो एक घरातल्या घरात वाद लावतोय हो, घरातल्या घरात. पवार साहेबाच्या घर चांगलं सुखाने चाललं होतं, अजित पवारला फोडलं. आमचं उद्धव साहेबाचा संसार पक्ष चांगला चालला होता, लगेच एका रात्रीत फोडला. 50-50 कोटी. अहो ते आमदार भिकार चोट कधी 50 लाख रुपये बघितले, 50 कोटी बघून पागल झालं ते नाही का शहाजी बापू, माझ्या बायकोला लुगडं नव्हतं, आता पैठणची साडी घेतली. कुठून आली तुझ्या बापाची कडे पैठणची साडी आता घेतो, चालतंय का असं करतो. या आईला पहिलं असं खटकुळ होतं, मी ओळखतो, चांगलं आहे माझा, मी चांगला मित्र आहे माझा शहाजी बापू. तेवढं पोट फुगलंय आता, कारण 50 कोटी आलेत ना त्याच्याकडे. एवढ्या गच्चाळ लोक आहेत राजकारणामध्ये, एवढ्या दरिद्री लोक आहेत. आज उद्धव साहेबांनी ह्या रिक्षा चालवत होता तुमचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मी चांगला ओळखतो, ते मी मला चांगला ओळखते. रिक्षा चालवत होता, डुर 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 रिक्षा चालवत होता. बाळासाहेबांनी त्याला घेतलं, नगरपालिकेत गेलं, नगरपालिकेत नगराध्यक्ष केल्यानंतर पुन्हा त्याला आमदारकीचे तिकीट दिलं, निवडून आणलं. साहेबाच्या मातोश्रीवर आला, मी होतो तिथं. मातोश्री आला आणि डसडसा रडला उद्धव साहेबासमोर, साहेब माझ्या मागं मोदींनी ईडी लावा लागलेत, मी पक्ष सोडतो, नाही तर मला अटक करते, मला जेलमध्ये टाकते. डसडसा रडला. मी बी होतो तिथं, उभाच होतो. ती अशी रडत होते, मी इथं उभा होतो. रड म्हणलं, पाप केले ना, म्हणून त्यांनी पक्ष सोडला आणि तिकडे गेला. हौशीसाठी गेला नाही. आणि तसे उद्धव साहेब ते टीका करते, लाज वाटली पाहिजे उद्धव साहेब. त्या त्या माणसाच्या बोट धरून तर आयुष्याच्या शिखरावर चढलात, त्या पहिल्या पायरीवर तुम्ही थुकता. अहो, त्यांनी मोठं केलं तुम्हाला आणि त्यांना तुम्ही थुकता. तेवढे गच्चे गद्दार लोक आपल्या ह्या महाराष्ट्रात आले. त्याच्यामुळे आपल्या शेतकऱ्यांची काय होतं? जेव्हा आघाडी सरकार आले का 100 दिवसात ते 1700 शेतकऱ्यांनी फाशी लावून घेतली. 1700 शेतकऱ्यांनी. तो एक धोत्रे म्हणून एक कोणीतरी खातर आहे, हरामखोर झाला. तो काय म्हणतो, मरू द्या शेतकरी मेले ते काय होते, मरू द्या. लाज वाटली पाहिजे. तुझ्या घरात ते कोणी कोणी मेलं ना, त्या लेकरा बाळाचा कसा संसार उद्ध्वस्त होता, मग कळल, बघ मग कळल तुला. मरू द्या शेतकरी. शेतकरी एवढा स्वस्त झाला का हो? एक क्लिप येते भैया, एक शेतकरी असा शिव्या देतोय का नाही, मला इथं शिव्या देता येत नाही, असा शिव्या देतोय का नाही त्या या भाजप, आपला भाजप सरकारला. म्हणजे ह्यांनी काय केलं, आम्हाला म्हणले ते 15 लाख रुपये प्रत्येक माणसाला देणार. आपली बिडी माणसं मारे शिका मार शिका मार शिका, 15 लाख रुपये मिळणार, घ्या तिकडं 15 लाख रुपये. 2 करोड तरुणाला नोकरी लागल्या. कुठे नोकरी लागल्या हो? उलट महाराष्ट्राचं वैभव यायला पळून नेले, त्या तरुणाला बी वाऱ्यावर सोडून टाकले. बांधवांनो, आताची परिस्थिती अशी की 30% तरुण भारतातले बेकार आहेत, बेकार. 70%, फक्त 30% लोकांना नोकरी, 70% तरुण बेकार आहेत. आज या तरुणाचं लग्न होण्या 35-35 वर्ष झाले तरी त्याला पोरगी दिलाय. ग्रॅज्युएट झालेले काय करते, काय नाही, शेतात जाते, काय करते, स्टँडवर जाते, काय करते, मोटरसायकल घराघरा फिरते, काय करते, काय नाही म्हणतो, गटवाळे करते, कुठे पुढाऱ्याच्या मागे फिरते. कोण पोरगी दिली हो त्याला? अहो त्याला नोकरी द्या. आता म्हणले ते काय, आता त्यांनी काहीतरी घोषणा केली काल, काय म्हणले, आम्ही सोयाबीनचे मिल टाकणार आहे. अरे तुझे मिल तुझ्या बापाचे होणार आहे, आम्हाला त्याचं काय घेणं देणं त्याचे आहे, त्या प्रॉफिटमध्ये पैसे देणार काय? मी तानाजीराव बोलला आम्ही सोयाबीनची मिल टाकणार. अरे मिल टाकणार अगोदर 5 वर्षापूर्वी मिल टाकणार, आम्ही मिल टाकून तो भाव देणार आहे का 1100 रुपये सोयाबीनला? नाही देणार. 3000 2000 2200 रुपये देईल ती. अहो पक्का तो व्यापारी, त्याला काय पडले नाही शेतकऱ्याचं. बांधवांनो, ही माणसं आपल्या दलित भेटलेले, तुम्हाला विनंती करतो, राहुल भैया, आम्ही बरेच पहिले विरोधक होतो, पण आता भाजपचा आणि ह्या लोकांचा मिंदे सरकारचा काटा काढण्यासाठी आम्ही सर्व एक झालो. शरद पवार, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राहुल गांधी एकत्र झालेलो आहोत. त्यांचा काटा काढल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला सांगतो, दुश्मन असावा कसा, म्हणजे काय होते, घातक मित्रापेक्षा चांगला दुश्मन असावा. एक उदाहरण सांगतो. मी राहुल भाईच्या विरोधातलो कारखाना राहुल भाईचा चालू करायचा, ते कारखाना चालू होत नव्हता. भैयाने फोन केला, त्यांच्या कोणीतरी इंजिनियरने सांगितलं की बाबा बोरकर तात्याकडे काहीतरी ते मशीन आहे. भैयाने फोन केला, तात्या म्हणजे आमचा कारखाना चालू होईना, तुम्ही काय मदत करता? आमचे ते इंजिनियर पाठवले, ते काय टर्बाईनचा गिअर काय ते त्यांचा खराब होता, काय ते जमत नव्हतं. म्हणून ठीक आहे, लगेच म्हणून मी करतो. आमचा टर्बाईनचा गिअर त्यांना दिला, कारखाना चालू झाला आणि पहिलं साखरेचा निवद त्यांनी बापाला खाऊ घातला. केवढा आनंद आम्हाला. वडिलाचं स्वप्न साकार करणारा हा सुपुत्र आणि त्याच्यात माझा तिळाचा वाटा, म्हणजे केवढं माझं पण माझं भाग्य की एवढ्या थोड्या वय स्वप्न साकार करू शकलो. अहो, दोस्ती कुठं असावी आणि दुश्मन कुठं असावा? विकासाच्या कामात दुश्मनी नका करू, विकासाच्या कामात दुश्मनी नका करू. जिथं विकास आहे तिथं दुश्मनी नका करू. विकास होत राहून द्या, एकमेकाला सहकार्य करा. आज सांगली सातारकर काय करतात तो निवडणुकीमध्ये भांडण करतात आणि दुसऱ्या दिवशी कुणाला संकट आता एकत्र होतात, त्या भागाचा विकास करण्यासाठी भांडण करतात. मुख्यमंत्र्यांकडे शिष्टमंडळ घेऊन जातात, विरोधी पक्ष नेता अमुक तमुक सर्व जातात. म्हणतात आमच्या साताऱ्यामध्ये पाणी मिळालं नाही, तिथं ते पाणी देऊन टाका मग कोयन्याचं. त्या मुख्यमंत्र्या द्यावं लागतं, विरोधी सोबत आहे, सत्तेधारी सोबत आहे, द्यावं लागतं. आपल्याकडे कसं आहे, ह्याचा काटा काढ. पहिले तर पत्र्याचं घर होतं, हे असं बांधलेलं, ह्याची बिल्डिंग बांधली झाली, लय मारताय काय इकडे तिच्या आईला, लय कुठं आला काय कुठून तरी पैसा. अरे घाम घालतोय, करू द्या, कुठं ते खाटापूट करतोय, सोनं विकतोय, काय ते काय करू द्या ना. आपल्याकडे तशी भावना ठेवा बांधवांनो. मी काय जास्त बोलत नाही, पण एक सांगतो जाता जाता, एकदा 20 तारखेला आपल्याला कशावर आता तुतारीवाले नाही आले भैया, ते आज पळून गेली का? मस्त होती बाजार चोप करते. आपली निशाणी तुतारी. तुतारी म्हणजे पुरुष आहे आणि पुरुष तुतारी वाजवते. त्या पिपाणीने तुतारीने लय वाटलं गेले वेळेस. पिपाणी म्हणजे साधी पिपाणी आणि तुतारी म्हणजे पुरुष असा तुतारी वाजवतोय. त्या तुतारीवर 1, 2, तिसऱ्या आणि 4 चौथ्या नंबरवर आपलं चिन्ह आहे तुतारी. त्या तुतारीवर शिक्का मारा. एवढंच मी बोलतो आणि माझं भाषण संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.